नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, खानापूर तालुका हा सुरुवातीपासूनच राजकीयदृष्ट्या अतिशय जागरूक म्हणून ओळखला जातो. या तालुक्यामध्येच स्वातंत्र्य युद्धाच्या वेळेला आणि त्यावेळच्या प्रतिसरकारच्या वेळेला सुद्धा मोठं चळवळ मोठी चळवळ या तालुक्यात सुद्धा उभी राहिलेली होती. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली फार मोठी प्रतिसरकारची चळवळ याच तालुक्यात झाली होती. त्यानंतर सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा या तालुक्यात खूप मोठं काम झालेलं आहे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार मोहनराव दादा कदम यांचं नाव या तालुक्यामध्ये सातत्यानं राजकारणामध्ये घेतलं जातं. त्यांच्यापूर्वी काँग्रेसचे नेते, माजी आमदार आणि काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष संपतराव नाना माने यांनी फार मोठं काम ह्या तालुक्यामध्ये केलेलं आहे. माजी आमदार अनिल भाऊ बाबर यांनीसुद्धा या तालुक्याच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केलेले आहेत. याशिवाय माजी आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार हनुमंतराव पाटील, माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील आणि आत्ताचे विद्यमान आमदार सुहास भैया बाबर, तसंच विटा विटा नगरपालिकेचे म्हणजेच विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील या मंडळींनी सुद्धा खानापूर तालुक्याच्या विकासासाठी खूप काम केलेलं आहे. तर असा हा राजकीयदृष्ट्या अतिशय जागरूक तालुका, काँग्रेसच्या दृष्टीनं सुरुवातीपासूनच अतिशय प्रबळ असलेला तालुका. ह्या तालुक्यामध्ये काँग्रेस खानापूर आणि आटपाडी या दोन्ही तालुक्यामध्ये काँग्रेस एकेकाळी खूप प्रबळ होती, परंतु काही मधल्या काळामध्ये काँग्रेस थोडीशी दुर्बळ झाली. काँग्रेसमध्ये कार्यकर्ते पण कमी झाले, काँग्रेसमधलं नेतृत्वसुद्धा फारसं काँग्रेसला मिळालं नाही आणि मग काँग्रेस हळूहळू दुबळी होत गेली. परंतु मोहनराव कदम दादा यांनी सुरुवातीला खानापूर तालुक्यातच कामाला, त्यांच्या सार्वजनिक कामाला सुरुवात केली. ती अगदी सोसायटीच्या सोसायटीमध्ये त्यांनी जे काम करायला सुरुवात केली ते तिथंच सुरुवात केली आणि त्यानंतर खानापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलेलं होतं आणि नंतर मग ते जिल्ह्याचे पण काँग्रेसचे अध्यक्ष झालेले होते. तर अशा या खानापूर तालुक्यामध्ये सध्या दोन ते तीन कारखान्यांचं कार्यक्षेत्र आहे. एक यशवंत सहकारी साखर कारखाना आहे, उदगिरी सहकारी साखर कारखाना आहे आणि तिसरा कारखाना आहे तो सोनहिरा सहकारी साखर कारखाना. सोनहिरा सहकारी साखर कारखाना जरी कडेगाव तालुक्यात असला तरी खानापूर तालुक्यातला मोठा भाग या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात येतो. उदगिरी कारखान्याचा तर येतोच येतो आणि यशवंत कारखाना हा तर खुद्द खानापूर तालुक्यातच आहे आणि उदगिरी तालुक कारखाना पण आहे. त्यामुळं या तीनही साखर कारखान्यांचे अनेक सभासद या कारखान्या ह्या याच्या तिन्ही कारखान्यांशी ऊस उत्पादक शेतकरी संबंधित आहेत. आता ह्यापैकी सोनहिरा साखर कारखान्याचे अध्यक्ष म्हणून मोहनराव दादा कदम यांनी मोठा या कारखान्याचा विकास केला. उदगिरी सहकारी साखर कारखान्यामध्ये सुद्धा डॉ माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम, शिवाजीराव डॉक्टर शिवाजीराव कदम आणि मोहनराव दादा कदम ह्या तिघांचाही पुढाकार होता आणि या सगळ्या समूहाचं नेतृत्व आता आमदार डॉक्टर विश्वजित कदम हे करतात. त्यामुळं कदम कुटुंबियांचं ह्या संपूर्ण भागाशी अतिशय जवळचे संबंध आहेत आणि या संबंधातूनच आता या तालुक्यामधला जो भाळवणी गट आहे त्या भाळवणी गटाच्या जिल्हा परिषदेचा जो गट आहे त्या जिल्हा परिषदेच्या गटातून कोण निवडणूक लढवणार अशी मा चर्चा जोरात सुरू झालेली आहे. या भाळवणी गटातून काँग्रेसचे युवा नेते जितेश भैया कदम यांनी निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी पुढे येते आणि या निमित्ताने एक तर त्यांचे मोहनराव दादा कदम आणि डॉक्टर पतंगराव कदम साहेब किंवा शिवाजीराव कदम या सगळ्यांचा संबंध या भागाशी आहे आणि साहजिकच अनेक कार्यकर्ते, अनेक काँग्रेसचे पदाधिकारी त्या त्यांच्याशी संबंधित आहेत. एवढंच नव्हे तर त्यांचे नातेसंबंध सुद्धा कदम कदम कुटुंबियांचे या भागात आहेत. त्यामुळं जितेश भैया कदम यांनी भाळवणी गटातून निवडणूक लढवावी अशी मागणी फार जोर धरायला लागलेली आहे. विट्यात नुकताच काही दिवसापूर्वी, एक दोन तीन दिवसापूर्वीच मेळावा झाला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा. प्रचंड उत्साहाचं वातावरण होतं. त्या मेळाव्यामध्ये त्या भाळवणी गटाच्या परिसरातील सर्व सरपंच, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य असे सगळे उपस्थित होते आणि त्यांनी सुद्धा जितेश भैया कदम यांची उमेदवारी या गटामध्ये व्हावी अशी मागणी जोरात केली. त्यांच्या त्या मेळाव्यामध्ये जी भाषणं झाली त्यानुसार डॉक्टर पतंगराव कदम साहेब, शिवाजीराव कदम साहेब आणि मोहनराव दादा कदम ह्या तिघांनी या तालुक्याच्या विकासासाठी मोठं काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांची उमेदवारी इथं जाहीर व्हावी जितेश भैया कदम यांची. त्यामुळं काँग्रेस पक्षाला या ठिकाणी एक नवसंजीवनी मिळेल. आता काँग्रेस पक्ष थोडासा जो मरगळलेल्या अवस्थेत आहे त्याला एकदम नवसंजीवनी मिळेल जितेश भैया कदम यांच्या उमेदवारीमुळं अशी भाषणं झाली. एवढंच नव्हे तर जितेश भैया तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा स्वरूपाच्या घोषणाही ह्या मेळाव्यात देण्यात आला असं बातमीत म्हणलेलं आहे. त्यामुळे जितेश भैया कदम यांनी आता ह्या ठिकाणी निवडणूक लढवायची का नाही हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. तसंच कदम कुटुंबानं सुद्धा सगळ्यांनी कुटुंबियांनी एकत्र येऊन हा निर्णय घ्यायचा आहे. ते काय होतंय आपल्याला आज माहीत नाही. स्वतः जितेश भैया कदम यांनी या संदर्भात कुठलंही वक्तव्य केलं नाही किंवा जाहीर केलेलं नाही. आता या संबंध गट म्हणजे या संपूर्ण राजकीय एकूण आघाडी जी आहे त्याचं नेतृत्व करतात आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या ब शी सल्लामसलत होईल. आम मोहनराव कदम दादा हे काय म्हणतात ह्यावरही फार मोठं महत्त्वाचं याच्यावरचे निर्णय अवलंबून आहेत आणि मग जितेश कदम जितेश भैया कदम या निवडणुकीच्या आखाड्यात उतरतील. पण सध्या तरी भाळवणी गटातून त्यांनी निवडणूक लढवावी आणि काँग्रेसला पुन्हा एकदा ऊर्जितावस्था आणावी ह्या संपूर्ण तालुक्यामध्ये, अशी जोरदार मागणी होत आहे. पाहूया आता नेमकं काय होतंय ते. आणि दुसरं असं आहे की सध्या जे काही प्रस्थापित नेते आहेत या भागातले, त्यांनी सुद्धा फार मोठी काही काळजी करायचं कारण नाही. जितेश भैया कदम इथनं त्यांनी निवडणूक लढवली म्हणून, कारण आजची जी सगळ्या विधानसभा मतदारसंघांची, लोकसभा मतदारसंघाची जी रचना आहे त्या रचनेमध्ये असं म्हणतात की एकोणतीसच्या निवडणुकीपूर्वी, दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपूर्वी म्हणजे साधारणपणे अजून एक चार वर्षाच्या आतच काही बदल होतील, फेररचना होईल असा एक अंदाज आहे. अजून काही त्याच्याबद्दल अधिकृतपणे कोणी सांगितलेलं नाही, पण त्यामुळं हा बदल होणार आहे. त्यामुळं आजचा जो मतदारसंघाचा पॅटर्न आहे, आजच्या मतदारसंघ जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत, लोकसभेचे मतदारसंघ आहेत, यांचा जो आत्तापर्यंतचा सबंध आराखडा आहे, नकाशा आहे, त्यामध्ये सुद्धा एकोणतीस पूर्वी मोठा बदल होईल अशी अपेक्षा आहे, अशी एक शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळं आत्ताच काही कोणी लगेच जितेश भैया कदम इथं उतरले निवडणुकीला म्हणून काही आपल्या राजकीय अस्तित्वाला धोका होईल असं मानायचं काही कारण नाही, असंही मेळाव्यामध्ये साधारण सूर दिसत होता. पाहूया आता नेमकं काय होतंय ते. जितेश भैया कदम हे उच्च शिक्षित आहेत, उत्तम वक्ते आहेत, अत्यंत अभ्यासू आहेत. संपूर्ण खानापूरच आणि कडेगाव तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणाचा पण त्यांचा मोठा अभ्यास आहे. राजकीय परंपरा तर मोठी आहेच. त्यामुळं भारती विद्यापीठाच्या सह अनेक विधायक कामामध्ये त्यांचा पुढाकार असतो. त्यामुळं त्यांनी निवडणूक लढवली तर एक वेगळी राजकीय क्रांती ह्या परिसरामध्ये होईल असा एकूण अंदाज व्यक्त होतोय. पाहूया आता नेमकं काय होतंय ते. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.